A very good morning to everyone present out here. नमस्कार, सुप्रभात मंडळी. On behalf of the Department of Chemicals and Petrochemicals, it gives me immense pleasure to welcome you all to the inauguration ceremony of the two days training program on chemical and petrochemical industrial safety. नमस्कार मंडळी, मी निवेदिका मयुरी परब, रसायन व पेट्रोकेमिकल विभागाच्या वतीने रसायन आणि पेट्रोकेमिकल औद्योगिक सुरक्षेवरील दोन दिवसीय प्रशिक्षण समारंभात आपले मनपूर्वक सहर्ष स्वागत करते. हा कार्यक्रम आपल्या औद्योगिक क्षेत्रात अधिक सुरक्षित आणि शाश्वत वातावरण घडवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. Central Institute of Petrochemicals Engineering and Technology ही भारत सरकारची एक संस्था असून ती रसायन व पेट्रोकेमिकल विभाग, रसायन आणि खते मंत्रालय, भारत सरकार यांच्या अधिपत्याखाली कार्यरत आहे. या संस्थेचे भारतभर विस्तृत जाळे असून तिचे एक केंद्र औरंगाबाद, महाराष्ट्र येथे आहे. हे केंद्र साल दोन हजार सहा मध्ये महाराष्ट्र शासन आणि भारत सरकार यांच्या संयुक्त सहकार्याने स्थापन करण्यात आले. राज्यातील प्लास्टिक आणि संलग्न उद्योगांमधील गरजा पूर्ण करण्यासाठी कुशल मनुष्यबळ निर्माण करणे आणि तांत्रिक सहाय्य सेवा प्रदान करणे हे या केंद्राचे प्रमुख उद्दिष्ट आहे. आज आपण येथे एकत्र आलो आहोत रसायन व पेट्रोकेमिकल उद्योगांमध्ये सुरक्षेचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी. हे क्षेत्र आपल्या राज्याच्या आर्थिक प्रगतीचा मुख्य भाग आहे, पण त्याचबरोबर या क्षेत्रामध्ये जबाबदारी आणि सतर्कतेचीही तीव्र गरज आहे. एकदा आपण जोरदार टाळ्यांच्या वर्षावात या सुंदर अशा समारंभाची सुरुवात करूया. धन्यवाद. याचबरोबर या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला आपल्या उपस्थितीने गौरव प्रदान करणाऱ्या मान्यवरांचेही मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करते. आज या सुंदर अशा समारंभाला ज्या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे, जोरदार टाळ्यांच्या वर्षावात आपण त्यांचे एकदा स्वागत करणार आहोत. मी विनंती करू इच्छिते सन्माननीय श्री ए के राव sir, Director and Head, CIPET C S T S. या कार्यक्रमाचे सन्माननीय chief guest Ram Dahiphale sir, Additional Director, Directorate of Industrial Safety and Health, Government of Maharashtra यांचेही जोरदार टाळ्यांच्या वर्षावात आपण स्वागत करायचं आहे. मंडळी, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. याचबरोबर आपल्याला उपस्थिती लाभलेली आहे सन्माननीय श्री किरण कुमार कोळी सर, टेक्निकल ऑफिसर, सीपेट यांचेही आपण जोरदार टाळ्यांच्या वर्षावात स्वागत करूया. व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्व मान्यवरांसाठी जोरदार टाळ्यांचा वर्षाव होऊ दे. मी मान्यवरांना सांगू इच्छिते की आपली उपस्थिती आमच्यासाठी अत्यंत सन्मानाची बाब आहे आणि या क्षेत्रातील सुरक्षितता वाढवण्यासाठी आपणा सर्वांचे मार्गदर्शन व दूरदृष्टी ही अतिशय मोलाची आहे.